कालावधीमध्ये सन्मान्य सदस्य महोदय त्यांचं मानधन हे त्या ठिकाणी वाढवण्यात आलं आणि आता अंगणवाडी सेविका असेल यांचं पूर्वी 10,000 होतं, ते आता 15,000 मानधन झालं. मदतनीसचं सुद्धा त्याच्यामध्ये त्यांच्याही मानधनामध्ये त्या ठिकाणी त्या रेशोमध्येच वाढ ही करण्यात आली. या व्यतिरिक्त लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी त्या योजनेमध्ये काम केलं, त्यांना आपण प्रोत्साहन भत्तासुद्धा, इन्सेंटिव्हसुद्धा त्यानिमित्ताने आपण देत आहोत. त्यांची स्मार्टफोन्सच्या संदर्भातली गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी होती, ती सुद्धा आपण त्यांना दिलेली आहे. ट्रेनिंग आपण त्यांना चांगल्या पद्धतीने देत आहोत. त्यांचे आणखीन एक दोन जे विषय त्या ठिकाणी प्रलंबित आहेत त्या संदर्भामध्ये विभाग म्हणून आम्ही सकारात्मक आहोत आणि शासन म्हणून, महायुतीचं सरकार म्हणून सुद्धा जे त्यांचे हे एक दोन महत्त्वपूर्ण विषय आहेत त्या संदर्भामध्ये सुद्धा लवकरात लवकर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दादांच्या नेतृत्वाखाली त्यांना त्या 2-3 त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्याची सुद्धा पूर्तता ही त्या ठिकाणी निश्चितपणाने करण्यात.
महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे ताई यांनी सांगितलं आहे की अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर वेतनामध्ये जे काही वाढ झाली आहे, प्रोत्साहन भत्त्याबद्दल ही संपूर्ण माहिती असणार आहे. नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताईंसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांच्या वेतनामध्ये जे वाढ झाली आहे ते मंत्री अदितीताई तटकरे यांनी विधान परिषदेमध्ये पूर्णपणे एक्सप्लेन करून सांगितलेले आहे, सविस्तर माहिती दिलेली आहे. जे अंगणवाडी सेविकांना पहिले जे 10,000 वेतन होतं त्यांच्या वेतनामध्ये वाढ करून आता 15,000 रुपये करण्यात आले आहे व मदतनीस ताईंना सुद्धा वेतनमध्ये वाढ करण्यात आली आहे असे स्वतः अदितीताई तटकरे यांनी सांगितले आहे. जुलै महिन्याचा नवीन GR सुद्धा आला आहे, त्यामध्ये सुद्धा सविस्तर माहिती आहे की वेतन आणि प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे व त्याची निधी वितरित करण्यात आली आहे ते सुद्धा सांगण्यात आले आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे व अदितीताई तटकरे यांनी हे सुद्धा सांगितले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस ताईंनी मदत केली आहे त्यांच्यासाठी प्रोत्साहन भत्ता सुद्धा देण्यात येणार आहे. म्हणजेच इथे कोणतेही अन्याय होणार नाही व जे काही अंगणवाडी सेविका असो किंवा अंगणवाडी कर्मचाऱ्यांची मागणी आहे, स्मार्टफोन रिलेटेड असो, वेतन रिलेटेड असो किंवा प्रोत्साहन भत्ता रिलेटेड असो, ते पूर्णपणे शासन आता सिरियसली घेणार आहे व हे संपूर्णपणे ते लक्षात घेऊन वेतनामध्ये वाढ करून प्रोत्साहन भत्ता सुद्धा देणार आहे व स्मार्टफोन बाबत सुद्धा इथे तुमची मदत करणार आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका ताई, अंगणवाडी कर्मचारी ताईंची आता नाराजी पूर्णपणे दूर होणार आहे व पुन्हा एकदा जे काही समस्या आहेत त्याला पूर्ण सोल्युशन मंत्री अदिती तटकरे यांनी दिला आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे, नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.